सुशोभित असं डेकोरेशन केलेलं आहे जुन्या शालेवर. हे आता पूर्ण स्पार्कल्स जे आहेत पूर्ण.
पेटल तो खालचा पेटल म्हणतो, मागे आहे तो.
बिर्या.
तो ग्रुप बसले कारण.
आता palkhi देवलावर पोचणार आहे. झेंडा करा असा असा. नाही, असा करा. थांब रिमा.
तर आता आरती वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आपण जिथे जेवायला बनतो ना तिथे आलोय. तिथे सगळं जेवायला बनतो, म्हणजे दुपारी पण असतो आणि संध्याकाळी पण असतो. जो पाहुणा येईल आणि महाराजांना वगैरे सगळं इथे जेवायला बनवायला असतात. आपले सगळे काका असतात इथे. हा हा
भारत नाना हे मान्यता
मला अंकल या इकडं.
हे सगळे जेवायला बनवायला असतात.
प्रत्येक दिवशी दोन्ही टाइम जेवायला असतो आणि 250-300 लोकांचा रोजच्या, शेवटच्या दिवशी 3000 लोकांचा जेवायला महाप्रसाद असतो.
हां. हां हां
त्याच्यामध्ये रोज काही कोणते पण पदार्थ असू दे, सर्व पदार्थ इथे सर्व जेवणासाठी महाराजांना, वारकरी मंडळीला, ग्रामस्थांना, सर्वांना आमच्यातर्फे बनवण्यात येतात.
हां. हां.
आणि त्यासाठी आम्ही पूर्ण मेहनतीने सप्त्यासाठी, गावाच्या सप्त्यासाठी पूर्ण मेहनतीने आम्ही प्रयत्न करतो.
हां हां. तर आता आपण बघितलं आपले सगळे सोबत का जरा?
आचारी.
तर आता आपण सगळं बघितलं, आपले सगळे आचारी मंडळी आहे इथे, खूप मेहनत घेतात. तुमचा सर्वांचा धन्यवाद, असंच सपोर्ट करा. चला, रामकृष्ण हरी.
कारण रेट आल्यावर डेव्हलपर लई येतात. मला म्हणायचं काय आहे की आपल्याला हा सखाराम महाराजांचा प्रसाद आहे, शांताराम भाऊ महाराजांचा प्रसाद आहे आणि त्या प्रसादातून हा दरबार अत्यंत श्रीमंत आणि संपन्न झालेला आहे. आपण कालिका मातेचा उत्सव करत आहात. साधारणपणे भिवंडी तालुक्यामध्ये जेवढी कीर्तनं मला वेळ मिळतो तेवढा मी वेळ देण्याचा प्रयत्न करतो, पण ते माझं नाव तालुकानाथ नाही आहे ना.